तर दोस्तांनो आज बघा बाप लेक बघा चटणी भरायला लागली ती बघा. वडील आज पूनमला मदत करू लागायला लागली चटणी भरायला.
लय गडबड आहे मला वगैरे आधीच तिकडं पोळ्या करायला जायचं अजून.
मग काय पोळ्या करायला जायचं आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे आता आज चटणी पॅकिंग करून ठेवायचं आहे, म्हणजे ते विषय संपतोय. काल केली चटणी
काय एवढं पुढं भरून ठेवले ते माप करून पुन्हा नुसतं पॅक करायचं त्याला.
बघा या साईडला पुढं भरून ठेवलेत बघा तिनं. अजून अर्धी पाटी आहे, अजून दहाच पुढं होती याला.
हम्म दहाच कुठलं होतं ते आता पाच सहा होते आता.
किती होती याला? पाच सहा होते का?
थोडं मला ठेवते की खायला आपल्याला आता कार्यक्रमाला ही लागेल की एक भरणी भरते आपली.
हा ठेवू आपल्याला कार्यक्रमाला. ही काळी झार चटणी आहे बघा दोस्तांनो.
किलो किती किलो होते?
बघा एक नेबर सगळं कांदा लसूण जिरं मिरं मेथी मोहरी हळकुंडी घालून केलेली.
साडे दहा किलो होती.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा झाले.
दहा किलो, साडे दहा किलो भरती ती.
दहा अकरा किलो भर, बाकी ठेव खायला.
लय होती चटणी, होईल जास्त.
अकरा किलो ठेव म्हणजे
नाही बारा किलो भरते आणि बाकीची ठेवते.
असं काय, बरं बरं बारा किलो भर मग. आज आज तीन किलो द्यायची आहे चटणी.
एक भरणी भरली तर बाद झाली आपल्याला. द्या की मग द्या. आणि शिल्लक करून ठेवले मी, कारण नंतर ना लगेच लगे आपल्याला होत नाही ना गोंधळात लगे.
हम्म
ओके नाही.
इकडे
काय पोरांना भांडणं लावली तर तुम्ही?
एक का घेऊन जणू काय मेकअप करणार असले.
काय करते बापुरा तू ग?
पार्लर टाकायचं आहे तिला.
पार्लर टाकायचं आहे,
हा तिला पार्लरच टाकून दे, शाळेला घालवायचं नाही मनाला.
चांगलं चालेल पार्लर बरं का.
मग काय तर
केस कापून आपले कसं टकलं करून बघ.
हाय ना म्हणा
मी खुलची बचा लागले का बापला बची देते.
असं करते वे, मग तुला ढकलून लावते वे.
मग इकडं आण जरा.
का ग मोना तशी करते?
बसायचा
आ लय खोडी लायजन
छान इकडं ना.
का ग मना तसं करावं बारक्या बहिणी बाबांदासनी. हम्म
मी तर सगळ्यांना समजून घेते.
घेते का समजायला समजून घेते, आम्हाला घेते का?
घेतली का मारती?
नाही
हे समजून घेते म्हणजे सगळ्यांना मार.
जे समजून घेते त्याला एक तिखट खाय द्यायचं.
मी समजून घेते.
धर खा.
बाबा मग बाबा
चांगली स्पर्धा लावतेस मग.
कसला वास खमंग सुटलाय मला तर तिथंच राती करतानाच खाऊस वाटत होता.
खमंग खमंग वास सुटलाय बघा चटणीचा, झणझणीत नुसतं. काय मोने काय मोना मोने मोना अलीकडचं मोना आणि पलीकडची मोने. बापूचं नाव मोना ठेवा पाहिजे.
थांबा नाही वर.
पोरग आहे पुढे घेणं
धर.
हम्म.
फुगलाय.
आज अण्णा चटणीला तुला मदत करू लागायला लागलं ग.
मग काय गडबड आहे मला, धराई नाही एकटीला पिशवी हो.
ह्यासाठी बाप जिवंत राहणं गरजेचं असतंय.
बरोबर आहे. आई पण करत नसते काय मदत, आई बी करते.
तेच की आई बाप जिवंत राहणं कोणाच्या बी नशिबात नाही.
किती होती बघायची अगोदर पारड्यात होती, पारड्याच्या जास्त होती.
नको नको दोन किलो
दोन किलो चटणी झाली.
भरा ब भरणी आपल्याला ठेवायला वजन का करायचं या भरणी आणून ठेव भरून आपल्याला.
भरते की भरते.
स्टेपलर कुठं आहे?
एक भरणी गच भरली म्हणजे आपल्याला मग होते त्यातले बिन कार्यक्रमाला आचार्याला ही द्यायला.
अहो एक किलो आहे कालच्यातलं.
कालच्यातले एक किलो आहे मला बिन माहित आहे की ती पुढा ठेव तसाच. आणखी इकडं बाहेर जा ना आता.
न्यायचं आहे तो बाहेर गेली, न्यायला लागणार आहे की.
आता तीन किलो द्यायच्यात.
मी करते आता काय भरणी आणते.
भरणी आणून पॅकिंग करून ठेव.
हो, बारा किलो झाली, चार किलो का बरं?
बारा किलो मग आज आज त्यातले तीन किलो गेली, पहिल्यातले काय म्हणजे दहा किलो राहते या.
होती पेन होती तुला.
हम्म.
दहा किलो राहते. आता दोन रोज ऑर्डर आलेले टाकायचेच नाही ते हो.
चटणी करू मग
आता तशीच ठेवायची ना. आता ही दहा दहाच किलो राहते. कोण आलं गेलं की कोणी नेले जाता जाता द्यायची त्यांना, कोण मागणार आहेत लोक इथं आल्यावर.
कापडा
भरणी धुतली का?
हा दोन पहिल्याच वाळवून ठेवलं.
बाप्पा कसं करते असं अवकाळ असं
पळी मोठी पडली त्याला.
म्हणून
बारकी पळी असते मी खना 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 बसते. पळी आज तुला लई मोठी घेतली.
अहो लय भांडी पाठीवर खरकाट येते.
जाय जाय अजून वर तुला त्या पवळ्या करायला.
काकी आले ते आत्ता वा न्यायला म्हणायला लागलं का यायचे खरं.
आपण गेलं तर ती येतील आपल्या.
त्यांच्यात कोण आहे यायला?
काय ग मोने, काय करते बापूला? हा
बाबू नाही करत.
मग काय करते कोणाला?
गोड घातलं बाबू मला.
बापून गोट घातले काय बा बा
नाही, मोनी मोनीनच दिलंय तिला.
बाई आहेस काय?
पोरगी आहेस काय? काढ गोट
मोन
मुलीने काढले तर काय?
मोनाच देते वा.
तुझ.
मोनीच देते तिला.
काय ग मोना,
लाडू गोडे लावते तिला त्याला.
तुझी तुला आहे ना कड बापू दे भरते
गुढी लावाय का बापू रडतोय
नाही, तिच्या हातातलं काढून देते ती.
तेच की दिदा म्हणते बघा ना आधी गुढी लावती या.
आगाव आहे ती. बरी आपण
नाही
बरी ती लाडू.
नाही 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 हिला भरती आधी, त्यात पळे बी शिरणार काहीच नाही, ही आपली वापरायची आहे ना.
फुल भरी ती चटणी बाटली ही.
फुल भरलेस तुम्ही त्याला तेवढं लागत नाही त्याला.
मी एवढी जर फुल भरली ना मी ती भरत पण नाही, पॅकिंग एक होत असले करून ठेवते.
खाली सांडल आहे पूनम. हम्म
नसतो.
लागतंय
क्राम कार्यक्रमाला अर्धा भर किलो लागल,
हम्म.
अर्धा किलो सहज लागल चटणी कार्यक्रमाला.
त्यात शिरतंय बघा पडलं तोड मोठा. अरे शांत बसा की, का कालवा लावलाय?
काय खमंग खमंग वास सुटलाय ग,
बरं वासाव पोट, आज काय तुम्हाला खायची नाही चटणी.
एकदम जबरदस्त वास सुटलाय. भरते भरते दोन भरले भरले का तुझ्या.
भरले नाही त्या कसं अर्धे अर्धे केले.
आ बरं की एक एक तर फुल भर, ती बारकी फुल भरून ठेव.
हा ती माझ्या बसली फुल भर.
सरी बापू येत ना टक्कर मध्येच घेऊन येतोय कॅमेरा पुढं.
त्यात घालायची
हम्म
ही फुल करायची इथं अर्धी ठेवायची आणि माहिती नाही.
काय बापू काय किती तुझं मध्ये कला कला कला.
कम केली बघा पाठी भरलेली,
तर दोस्तांनो बघा हे कसं इकडं पुढं भरून ठेवले बघा.
पॅक करायची अजून.
वळी एक दोन तीन चार पाच सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा भरपूर पुढं भरले का. भरणी एक घीगच भरणी भरून पलीकडची राहिली का अजून.
ती अर्ध्याच्या वर आली पड्याली बी.
होय होय अलीकडची मोठी आहे, पलीकडची बारकी आहे जरा.
हम्म
ह्यातच ही पॅक करायची.
पाठी सुद्धा लाल भडक झाली.
जबरदस्त चटणी, काळ झार तिकडे आहे दोस्तांनो बघा एक नंबर. ही चटणी खाल्ले का अर्धीच तोंडात येणार तुमच्या.
हम्म पुन्हा जात नाही दोन दिवस.
कशी अक्का बसली आहे हात टांगून. अक्का काय निरीक्षण करते?
त्यांना हाणून दे खाली.
बापू दोर घालून काय करते तोंडात?
दे ते थांबते काढून.
आन झोपली आज निवांत.
हम्म
पाहुणं यायचं म्हणून झोपली का?
हम्म तर मित्रांनो झाली आपली चटणी भरून, आता पॅकिंग करून घेते. जर कोणाला पाहिजे असेल तर सोमवारच्या पुढं ऑर्डर व्हॉट्सअपला आमच्या पाठवा, आम्ही इथून तुम्हाला चटणीची ऑर्डर पार्सल करतो.
फळी बिळी लागली पाहिजे.
बाय.